वृत्तदर्पणमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी दादासाहेब नीळ. मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटी ही मराठा आरक्षणाची राजधानी असलेल्या ठिकाणी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा चौथ्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. सरकारचा वेळकाढूपणा, सरकारने केलेली दिरंगाई आणि सरकारच्या माध्यमातून मराठा समाजाला दगाफटका होऊ नये या एकाच एका कारणासाठी पुन्हा एकदा हा मराठ्यांचा ढाण्या वाघ आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेला आहे. त्यांच्यावर अनेक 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 मांडुळांनी खोलीत जाऊन हे बंद खोलीमध्ये चर्चा का केली अशा प्रकारचे आरोप केले, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या एवढा त्याग कोणालाही जमणार नाही. यांची एवढी गर्दी, यांच्या एवढं प्रेम मराठा समाजावर आजपर्यंत कुणावरही न केल्यामुळे ज्यांची दुकानं बंद पडली असे काही लोक बोंब ठोकत आहेत. परंतु खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न ज्या ढाण्या वाघाने मार्गी लावलेला आहे आणि तो मार्गी लावण्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावण्यासाठी पुन्हा एकदा हा योद्धा आरक्षणासाठी शरीर साथ देत नसताना सुद्धा आमरण उपोषणाला बसलेला आहे. विशेष म्हणजे यावेळेस अन्न, पाणी आणि औषध उपचाराचा सुद्धा त्याग करण्याची कबुली इशारा सरकारला दिला आहे आणि त्यामुळे या सरकारने दोन दिवसाच्या आत अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून सगळ्या सोयऱ्यांना आरक्षणाचा लाभ मिळवून दिला पाहिजे आणि सरकारने मराठ्यांना दिलेला शब्द पाळला पाहिजे, गुलालाचा अपमान होता कामा नये अशा प्रकारचं वचन, अशा प्रकारचं जाहीर आव्हान जरांगे पाटील यांनी वाशी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या समक्ष दिलं होतं आणि त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा दोन दिवसाच्या आत आरक्षण संदर्भामध्ये अधिवेशन बोलवलं पाहिजे आणि हा प्रश्न निकाली काढला पाहिजे, नाहीतर पुन्हा अजून त्याच त्याच गोष्टी, तेच तेच उपोषण आणि या मराठा आरक्षणाचा संघर्ष योद्धा साथ नसताना, शरीर साथ देत नसताना सुद्धा पुन्हा लढत आहे याचा विचार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी केलाच पाहिजे. कारण सातत्याने लोकशाहीच्या मार्गाने अशा प्रकारे उपोषण करून आणि सरकारला खिंडीत पकडून त्यांचाही उपयोग होणार नाही आणि सरकारचाही यात फायदा होणार नाही. तर सरकारने योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी मी या वृत्तदर्पणच्या माध्यमातून करतो. नमस्कार.